नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मला खूप छान अनमोल गिफ्ट दिलं आहे आणि ते गिफ्ट काय आहे, कोणी दिलं आणि आमच्या श्रेयाचा वाढदिवससुद्धा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मला आज मिळालं अनमोल गिफ्ट. साक्षात विठ्ठल रुक्माई माझ्या घरी आलेत आणि ह्या मोत्याच्या माळासुद्धा गिफ्ट दिल्यात. आमच्या सुनबाई वारीला गेल्या होत्या आणि त्यांनी तिथून ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणि माळा माझ्यासाठी घेऊन आल्यात. मला एवढा आनंद झालाय ना की मला ही अनमोल गिफ्ट खरंच लय आवडलं. माझ्या देवघरात सर्व देव आहेत. विठ्ठल रुक्माईची पितळची मूर्ती होती, पण ती खंडित झाली होती म्हणून मी नदीला विसर्जन केली, कारण खंडित झालेली मूर्ती देवघरात ठेवू नये. आणि मला विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणायचीच होती, पण विठ्ठल रुक्माईची मूर्ती दुकानातून आणायची नव्हती, तर पंढरपूरमधनंच आणायची होती. कारण देवांच्या मूर्ती घ्यायच्या असल्या ना तर दुकानातून मूर्ती आणायच्या नाहीत. मंदिराबाहेर दुकानं असतात, त्या दुकानातून मूर्ती विकत घ्यायच्यात. मूर्ती विकत घेऊन देवांच्या पायाला स्पर्श करून आणाव्यात. देवांच्या पायाला स्पर्श करायचे जमले नाही तरी देवाच्या मंदिराला तरी स्पर्श करून आणावे, म्हणजे त्या मूर्तीच्या रूपात साक्षात आपल्या घरी परमेश्वर येतात. घरी मूर्ती आणल्यानंतरसुद्धा देवघरात तिची स्थापना तशीच करू नये. मूर्ती जेव्हा स्थापना करायची असेल तेव्हा मूर्तीचा सर्वात अगोदर अभिषेक करायचा आहे. पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर देवघरात तिची स्थापना करायची. मोत्यांच्या माळा घातल्यामुळे देवांच्या मूर्ती किती सुंदर दिसतात. अगदी देवांचं रूप खुलून आलंय. आणि गोखरणीची फुलं घातल्यामुळे तर अजूनच देवांचे रूप सुंदर दिसू लागले. अशी देवपूजा बघून मन प्रसन्न होतं. सकाळी सकाळी घरामध्ये अशी देवपूजा केली की घरातलं वातावरणसुद्धा खूप सुंदर होऊन जातं, मन प्रसन्न होतं. आज आमच्या श्रेयाचा वाढदिवस आहे. श्रेयाच्या वाढदिवसाला जायचं आहे बहिणीकडे. श्रेयाचा वाढदिवस छोटाच करायचा आहे, साध्या पद्धतीनेच करायचा आहे. फक्त श्रेयाच्या शाळेतल्या मुली येणार आहेत बड्डे सेलिब्रेशन करायला. आमच्या श्रेयाचा बड्डे, आमची श्रेया 1 वर्षाची होती तेव्हाच्या बड्डेचं हे पोस्टर आहे. पोस्टरमध्ये श्रेयाचं तोंडच दिसेना.
आणि हे पोस्टर अजून ठेवलंय. आमची श्रेया प्रत्येक वाढदिवस ह्या पोस्टरच्या समोरच बसून करते. जोपर्यंत आमच्या श्रेयाचं लग्न होत नाही तोपर्यंत आमची श्रेया या पोस्टरच्या समोर बसूनच बर्थडे साजरा करणार आहे. तिची तशी इच्छाच आहे. सगळ्यांचं ओवळून झालंय, मीच एकटी ओवळायची राहिले, कारण मला जायला उशीर झाला. नाहीतर तुम्हाला वाटेल की स्वतःचा व्हिडिओ आहे म्हणून फक्त स्वतःलाच घेतलंय, बाकीच्यांना ओवळताना घेतलं नाही. आणि आमचा फोटोग्राफर पाठीमागे राहिलाय. माझ्या 2 नंबरच्या जावची मुलगी आहे, ती फोटो काढत होती, त्यामुळं तिनंसुद्धा ओवाळलं नव्हतं. ही आहे माझ्या 2 नंबरच्या जाऊबाईंची मुलगी.
ती कळलं होतं सगळ्यांना, तू साखर टाकली.
ती लय 420 आहे. काय गडबड झाली तुला एवढी काय माहिती. गिफ्ट कोणी कोणी काय काय दिलं ह्यातनं आपण फोटो हे करूया. चालतंय.
नेक्स्ट.
श्रेयाच्या मैत्रिणी श्रेयाला गिफ्ट देतात बरं का. हा.
शर्वणीला द्यायला.
अगं थांब की बाळा 2 मिनिटं.
कशाला घेतलंस तू?
हा.
काय उगाचच, पैशाच काय आहे आणायचं म्हणून आपलं बोलावलं.
हा बस. व्हिडिओच करते की ठीक आहे.
मोबाईल.
बरोबर जरा.
कापा. थांबे थांबे, व्हिडिओ करू दे.
कुठले ते काप कुठले ते.
चिकटावा डोक्याला. तिच्या पैशाचा मग दीदी टाकलंय. होय का? तिच्या बड्डेला 250.
कोण चावायला गेला नाही ना कोण जवळ.
हस की जरा.
नेमकं मागचं ते ही येतंय.
म्हणलीस का?
नाही.
म्हणलीस का नाही?
पोपडा निघालेलं.
मागं पडशील.
ए स्वरा घे तुला.
ए तर मन मध्येच ही करते.
हा कर.
व्हिडिओ 1 मिनिटभर.
हा.
सगळ्यांचा केक खाऊन खाऊन श्रेयानं केक संपवला बरं का आमच्या.
ती खाईल का वडापाव? नाही ना, मग फक्त केकच ना तिला.
श्रेयाच्या सगळ्या मैत्रिणींच्यासाठी पार्टी, वडापाव, केक.
काढावं एक.
थांबा एक मिनिट.
नाही.
पप्पांनी लावली, पप्पांनी ही.
कुणी लावली ती?
काकी, अजून कोणी सांगितलं नाही.
व्हिडिओत किती आता तुला?
असं करा, असं.
खा खा, इथंच खा की, कशाला घरी घेऊन जायचं?
आणि जबरदस्ती उभं केलंय.
पैसे काय गरज आहे पैशाची?
भाऊ तर आहे ना तो.
श्रेयाची सगळी क्लासची आणि शेजारची सगळी चिल्ली पिल्ली. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.